एनडीएचे राष्ट्रपती पदाचे उमेदवार रामनाथ कोविंद यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि यावेळेला भाजपनं खरं तर जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा केलं. यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा, भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी हे उपस्थित होते. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे वगळता एनडीएच्या सर्व घटक पक्षांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. शिवसेनेकडनं कुणीही उपस्थित नसलं तरी कोविंद यांच्या उमेदवारी अर्जावर अनुमोदक म्हणून खासदार अनंत गीते, संजय राऊत, आनंदराव अडसूळ यांनी सह्या केलेल्या आहेत. तर दुसरीकडे कर्जमाफीच्या मुद्द्यावरनं एनडीएतनं बाहेर पडण्याची धमकी देणारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी मात्र एनडीएचा घटक पक्ष म्हणून उपस्थित होते. दरम्यान 17 जुलैला राष्ट्रपती पदासाठी मतदान होणार आहे, तर 20 जुलैला नवीन राष्ट्रपतींची घोषणा करण्यात येईल.
हम माने कि वही सब प्रस्तावक हैं और प्रस्ताव।
तर रामनाथ कोविंद यांनी आज आपला राष्ट्रपती पदासाठीचा उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळेला एनडीएच्या सर्व घटक पक्षांचे प्रमुख किंवा प्रतिनिधी उपस्थित होते, परंतु अधोरेखित करावी अशी गोष्ट म्हणजे या उमेदवारी अर्ज दाखल करतानाच्या वेळी उद्धव ठाकरे यांची मात्र अनुपस्थिती होती. राजू शेट्टी यावेळेला उपस्थित होते आणि स्वतः स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी सध्या आपल्यासोबत आहेत. शेट्टी साहेब, चांगली गोष्ट आहे की आपण तिथे उपस्थित होतात, परंतु एक गोष्ट नक्कीच सगळ्यांना खटकते की आपण सातत्यानं मोदींचा विरोध करता, त्यांच्या शेतकरी विषयीच्या धोरणामुळे सातत्यानं सरकारमधनं बाहेर पडण्याची भाषा करता, परंतु तरी सुद्धा आज उपस्थिती तिथे.
नाही, आजही स्वामीनाथन आणि कर्जमुक्तीच्या मुद्द्यावर मी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना सुद्धा ठामच आहे. आमचे विचार अजिबात बदललेले नाहीत किंवा आमची आग्रही भूमिका बदललेली नाही आहे. परंतु एनडीएच्या वतीनं रामनाथ यांच्यासारखा एक पिछड्या समाजातील व्यक्तीला उमेदवारी दिल्यामुळे एनडीएच्या सगळ्याच घटक पक्षांनी आणि विरोधी पक्षातल्या सुद्धा अनेकांनी पाठिंबा दिल्यानंतर त्या सगळ्यांच्या मताचा आदर करून आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीचा एक भाग म्हणून आम्ही सुद्धा त्यांच्या उमेदवारीचं समर्थन करतोय. परंतु आम्ही आमच्या मताशी ठाम आहोत आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आज या केंद्र सरकारच्या विरोधात देशव्यापी आंदोलन आम्ही करणारच आहोत, त्याच्यामध्ये कसलाही बदल होणार नाही.
शिवसेनेचे सुद्धा अनेक मुद्द्यांवरती तात्विक मतभेद आहेत, पण सेनेनं आज आपला निषेध कुठेतरी दाखवून दिला. सेनेकडनं कुणीही उपस्थित नव्हतं.
हो, पण त्यांनी सूचक म्हणून सह्या केल्या तशी माझी माहिती आहे, नेमकी मला माहिती नाही. परंतु एनडीएच्या सगळ्याच घटक पक्षांच्या प्रतिनिधींनी सूचक म्हणून रामनाथ यांच्या उमेदवारी अर्जावर सह्या केलेल्या आहेत अशी माझी माहिती आहे.
नाही, सह्या तर त्यांनी नक्कीच केल्यात. अजून एक गोष्ट की खरं तर आपण आत्मक्लेश आंदोलन केलेलं होतं की या सरकारमध्ये सामील झालो याचा मला त्रास होतो म्हणून आपण आत्मक्लेश आंदोलन केलं, त्याचं मग नेमकं काय झालं आज उपस्थिती दर्शवताना?
मी पुन्हा पुन्हा सांगतोय की त्या आत्मक्लेश आंदोलन केलं त्या मताशी मी अजूनही ठाम आहे आणि माझी मतं बदललेली नाही. मी यापूर्वी सुद्धा स्पष्ट केलेलं होतं की एनडीएचा उमेदवार कोण असेल ती व्यक्ती बघून राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भूमिका आम्ही घेणार आहोत आणि योग्य व्यक्ती राष्ट्रपती पदासाठी योग्य वाटली म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
ठीक आहे. आज या दरम्यान आपलं कुणाशी आपले जे मुद्दे आहेत, ज्या मुद्द्यांवरती आपण ठाम आहात, त्या संदर्भात बोलणं झालं का?
नाही, या मुद्द्याबद्दल काही चर्चा झालेली नाही. आज केवळ एनडीएच्या नेत्यांनी एकत्रित येऊन अर्ज भरला एवढंच झालेलं आहे. आणि मला माहित आहे की असं मागं लागून चर्चा होत नसते. त्यांना करायचे असेल तर रीतसर आम्हाला चर्चेला बोलवतील. आम्ही आमच्या मुद्द्याशी ठाम आहोत आणि चळवळीच्या माध्यमातूनच त्यांना त्या गोष्टी करायला आम्ही भाग पाडू.
ठीक आहे. राजू शेट्टीजी, खूप खूप धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल.